पाण्याचा फ्लो वगैरे जास्त आहे.
काय वाटतंय?
पाण्याचा फ्लो जास्त आहे.
जास्तच आहे जरा. होय, पाण्याचा फ्लो आहे ना हा भयानक आहे आणि ही एवढी रिक्स आपण घेऊ शकत नाही. तर चला आता जो दुसरा एक मार्ग आहे ते बोलले तो आपण बघूया. दुसरी वाट आहे का नक्की? हे वाट असेल तरच ट्राय करूया, नाहीतर राहू दे. आपला एक मित्र आहे अथर्व, त्याची चप्पल आता गेली आहे पाण्यातून. तो बघायला गेला की फ्लो किती आहे, पण पाय ठेवताच क्षणी चप्पल निघून गेली.
आमच्या इकडची लोक वाट वापरायची चिपळूणला जाण्यासाठी, ही जी कॉमन वाट आहे.
हां हां हां,
त्याच वाटेनं इकडे आपल्याला पाटाचे पाणी दिसतं.
पाऊस वाढलाय आणि आता वाट पण एक्झॅक्टली कळत नाही मित्रांनो कुठे कशी आहे ती. पण हे जे पाणी पडतंय ना ते आहे सवतसडा धबधब्याचं पाणी. मस्त पॉईंट मिळाला पाहायला, थोडं का होईना पाहायला मिळालं. आणि संपूर्ण अगदी असं धुकं पसरलं आहे आता, पांढरं पांढरं अगदी, म्हणजे समोरचं काही दिसत देखील नाहीये. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण करत आहोत परशुराम घाटाची आडवाटेची भटकंती. जसं की मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की वेळ मिळाला तर आपण नक्कीच सवतसडा धबधब्याचा जो उगम आहे किंवा बाकीच्या काय प्लेस आहेत ना ते दाखवण्याचा प्रयत्न करू. तर तोच आज मित्रांनो प्रयत्न असणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि आज पाऊस पण सकाळपासून बराचसा आहे. माझ्यासोबत बघू शकता बरेच असे मित्रमंडळी देखील आहेत आज आपले. तर अजून देखील आहेत, अर्धे पुढे आहेत. तर जसे येतील तसं मी तुम्हाला पुढे पुढे दाखवेनच. तर एकंदरीत सर्वात पहिल्यांदा आपण जो धबधब्याचा उगम आहे तिकडे जाऊया. आणि हे बघा, बघू शकता मित्रांनो, इकडे तन्मय आहे, नाव.
साहिल ओमकार.
आणि आजचा लीडर मित्रांनो आपला हाच असणार आहे, कारण आपल्या इथल्या काय वाटा एवढ्या जास्त काय माहिती नाही आहेत. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आपण ज्या ठिकाणाहून आपण खाली सवतसडा धबधबा बघतो ना, ते पाणी पडतं, ते कुठून पडतं ना ते आज आपण आता पहिल्यांदा बघणार आहोत. बाकीच्या काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला हळूहळू पुढे पुढे मी सांगेनच. तर चला मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, कसं आहे ना, आता आपण हा जो संपूर्ण जो आपण ट्रेक करणार आहोत ना, त्या ट्रेकमध्ये आपल्याला असे बऱ्याचशा प्रकारचे वॉटरफॉल्स मिळणार आहेत. आणि हे जे छोटे छोटे वॉटरफॉल्स आहेत ते पुढे जाऊन तिकडे मित्रांनो हा जो सवतसडा धबधबा आहे ना त्याला मिळतात. आणि मग तो मोठ्या प्रमाणामध्ये जो धबधबा आपल्याला दिसतो ना खाली, तो मग पाहायला मिळतो. तर खूप जबरदस्त मित्रांनो मजा येणार आहे, कारण ह्या पावसामधली आपली ही पहिली ट्रेकिंग असणार आहे. ट्रेकिंग म्हणण्यापेक्षा परशुराम घाट जो आहे ना मित्रांनो, तो आज आपण फिरण्याचा प्रयत्न करणार आहोत. ॲक्च्युली म्हणजे वरती दीपमाळ देखील आहे. तर अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ना त्या आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि पाऊस आत्ता जरा थांबला आहे, ठीक आहे, बघू पुढे पुढे.
तर मित्र चालता चालता आता आपण एका अशा पॉईंटला येऊन थांबलेलो आहोत की जिथून आता आपल्याला आपली जी वाट आहे ती आता क्रॉस करायची आहे, म्हणजे इकडून त्या साईडला जायचं आहे. मग तिकडे पुन्हा एकदा थोडंसं शेत लागेल, मग तिकडून परत आपल्याला आपला जो रस्ता आहे तो धरायचा आहे. कसं आहे ना, थोडंसं असं जंगल आहे जाताना आणि बऱ्याचशा प्रकारचे ओढे आपल्याला इथे पाहायला मिळतात, ते पार करत करत आपल्याला जायचं आहे मित्रांनो. हे बघा, बघू शकता आता आपण असं इकडून चालत आलो आणि आता आपल्याला इकडून असं इकडे जायचं आहे. बघा छोटे छोटे वॉटरफॉल्स आहेत आणि इकडे शेती केलेली आहे. मस्त असा एकंदरीत माहोल झाला आहे. खूप दिवसांनी ट्रेक करतोय ना, भारी वाटतंय बघा. तर आता आपल्याला इथूनच असं चालत जायचं आहे, तिकडून वर जाऊन मग परत आपला रूट आहे ना तो धरायचा आहे. आजच्या ट्रेकमध्ये आपल्यासोबत अजून एक मेंबर आहे, बघू शकता समोर. हा बघा, हा आपला मित्र आहे ना ओमकार, त्याचा तो कुत्रा आहे मित्रांनो. आणि आता ॲक्च्युली ह्या सर्व गोष्टी फिरण्यासाठी म्हणजे कोकण अनुभवण्यासाठी हा देखील मुंबईवरून इकडे आला आहे. ॲक्च्युली कामानिमित्त मुंबईला असतो. तर आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतील ओमकार अजून ह्या?
इकडे ही जुनी वाट आहे चिपळूणची, जी पहिली लोक आमच्या इकडची लोक वाट वापरायची चिपळूणला जाण्यासाठी, ही कॉमन वाट आहे.
हां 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 हां
त्याच वाटेनं इकडे आपल्याला पाटाचे पाणी दिसतं. तर आम्ही इकडे पाटाचं पाणी म्हणतो, इकडं पाटाची वाट आहे पूर्ण.
हां हां
आणि इकडे लोक जास्त करून खेकडी वगैरे पकडायला येतात आणि हां खूप असतात इकडे खेकडी.
रात्रीचे.
तर आपण आता इकडे पाटाची वाट आपण उगम बोलू शकतो सवतसड्याचा, तो आपण या वाटेने जाऊन पाहू शकतो.
हां
दुसरीकडे जुनं बांधकाम पण बघायला भेटेल तुम्हाला पुढे, ते आपण दाखवू.
हां हां हे बऱ्याचशा गोष्टी आज पाहायला मिळतील आपल्याला. तर तुम्ही आता ऐकलं असालच मित्र, तर अशाच काय काय कोकणातल्या गोष्टी आहेत ना त्या आता आपण एक्सप्लोअर करत चाललो आहे पावसामध्ये.
पाणी पडलं.
हे बघा, बघू शकता हाच धबधबा आहे, डायरेक्ट खाली जाऊन सवतसडा मिळतो ना. तर अशा काय गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्या जर तुम्हाला अनुभवायच्या असतील तर तुम्हाला कोकणामध्ये यावं लागेल. आणि कसं आहे ना, ह्या वर्षी माझा हा पहिला ट्रेक म्हणू शकतो, कारण अजून काय जॉबनिमित्त ट्रेकचं प्लॅन वगैरे काय तेवढे झाले नाहीत. आपल्या जवळच हा परशुराम घाट आहे आणि कसं आहे ना, इथे जवळ राहून देखील प्रॉपर असा हा परशुराम घाट आपण अजूनपर्यंत एक्सप्लोर नव्हता केला. प्लस नेहमी म्हणायचो की सवतसडा धबधबा, सवतसडा धबधबा, पण हा सवतसडा धबधब्याचा नेमका उगम कुठे आहे तो पाहायचा होता, तर तो देखील म्हटलं आज आपण कव्हर करूच. तर बऱ्याचशा गोष्टी आज या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत, खूप छान वाटतंय. हे बघा आपले मित्रमंडळी आहेत, जरा थोडा रस्ता चेंज करतोय कारण पुढे जाऊन रस्ता नाही आहे असं ते म्हटले. तर आता परत पाठी आलोय आपण आणि इकडून हा दिसतो ना तुम्हाला मित्रांनो पाण्याचा फ्लो, म्हणजे हा ओढा एक प्रकारे. तर आता इथून आपण साईड साईडने जाऊया, बघूया पुढे पुढे मित्रांनो, इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओमध्ये बनून राहा.
पाय जोरात लावा पाय. कसं ना मित्रांनो, वाटा जरा थोड्या अवघड आहेत, त्यामुळे वाट काढत काढत जावं लागते. तुम्ही आता बघता आताच आता पण हा ओढा क्रॉस करून आपण या साईडला आलेलो आहोत. पुढे चालायचं या सर्व गोष्टी करतच आपल्याला मित्रांनो आपलं जे ध्येय आहे ना ते आज गाठायचं आहे. पाणी पण आज एवढं नाही आहे, त्यामुळे आम्ही इझिली क्रॉस करू शकलो. पण हा अजून एक, जर तुम्ही पावसाच्या ठिकाणी जास्त पाऊस ज्या ठिकाणी असेल आणि असं ओढा क्रॉसिंग वगैरे असेल ना, तर मित्र तेवढीच रिस्क घ्या जेवढं आपल्याच्याने पॉसिबल होईल, नाहीतर अजिबात रिस्क घेऊ नका. कारण कसं आहे ना, बऱ्याचशा गोष्टी आता या पावसामध्ये ऐकायला भेटतात आणि खूप डेंजरस गोष्टी असतात त्या. सो ती एक काळजी घ्या मित्रांनो फिरताना. तर आता पाऊस देखील चालू झाला आहे मित्र आणि वाट एकदम आता डिफिकल्ट आहे भरपूर, म्हणजे आता काटाकुटे आहेत, तर त्याच्यातून आता आपल्याला जायचं आहे, पण आता काही ऑप्शन नाही आहे.
महीन तुला करायचं आहे.
कारण कसं आहे ना, तो पुढे मार्गच नव्हता, पूर्णपणे तो ब्लॉक होता. तर तो म्हटलं की ॲटलिस्ट ह्या साईडने तरी जाऊन बघूया, थोडी तरी जागा आहे, आपण जाऊ. हे बघा पूर्ण असे काटे आहेत. ये पाऊस पण आला तेवढ्यात. चल चल आलो, सावकाश सावकाश. चला पहिली स्टेप तर पार झालेली आहे, आता असंच पुढे पुढे जायचं आहे आपल्याला मित्र.
वा वा वा,
Full adventure, full adventure. पाऊस वाढलाय आणि आता वाट पण एक्झॅक्टली कळत नाही मित्रांनो कुठे कशी आहे ती, पण ठीक आहे बघू आता वाट काढत काढत चाललोय.
डेस्टिनेशन आलो दाखव. आणि थ्रिलिंग आहे जरा, कुठं जायला पर्याय नाही. पाण्याचा फ्लो वगैरे जास्त आहे, पाण्याचा फ्लो जास्त आहे.
काय वाटतंय जास्तच आहे जरा. होय. तर मित्र आता आपण एकदम त्या स्पॉटला आलो होतो. थोडा हा एक जो पार्ट आहे ना तो आपल्याला क्रॉस करायचा होता, पण पाण्याचा फ्लो बघू शकता तुम्ही केवढा आहे तो. अक्षरशः तेवढा फ्लो आहे ना की पाय ठेवला की सपकन निघून जातो माणूस, तेवढा जास्त फ्लो आहे. कारण आता इथे थोड्याच वेळामध्ये परत सवतसडा धबधबा देखील आहे खाली इथूनच. पण विषय काय होता, हा क्रॉस करून आपल्याला तिकडून तसं जायचं होतं, पण हा क्रॉस करणं जरा डिफिकल्ट आहे. काय वाटतं अथर्व, पाणी जास्त आहे, पुढच्या जरा जाऊया.
पुढच्या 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 गाड्या जाऊया, बघूया जरा काय करूया.
तर चला मित्रांनो, जरा अजून एक रस्ता आहे ते बोलतायत, जेवढा काय शक्य आहे तेवढा आज आपण करण्याचा प्रयत्न करू, नाहीतर मग इथूनच पूर्ण पाठी फिरावं लागेल. कारण मित्रांनो पाण्याचा फ्लो आहे ना हा भयानक आहे आणि ही एवढी रिस्क आपण घेऊ शकत नाही. तर चला आता जो दुसरा एक मार्ग आहे ते बोलले तो आपण बघूया, कितपत आपल्याला जाता येते ना ते आपण बघूया.
दुसरी वाट आहे का नक्की? हे वाट असेल तरच ट्राय करूया, नाहीतर राहू दे.
हे वाट असेल तर ट्राय कर.
ओंकार
इकडनं तरी बघू दे व्ह्यू, भेटला तर भेटला.
हा हा भेटला तर भेटला, नाहीतर मग बघू. कारण पाणी जास्त आहे रे आज, पाऊस पण आहे ना सकाळपासून.
चप्पल गेली
चप्पल गेली,
बिना चपलीचा आहे.
सावकाश रे. आपला एक मित्र आहे अथर्व, त्याची चप्पल आता गेली आहे पाण्यातून. तो बघायला गेला की फ्लो किती आहे, पण पाय ठेवताच क्षणी चप्पल निघून गेली, कारण पाण्याचा फ्लो तेवढा आहे आज, कारण सकाळपासून पाऊस पण जास्त होतोय. हा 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 हे बघा, बघू शकता तिथूनच मित्रांनो जो सवतसडा धबधबा आहे ना तो खाली पडतोय, पण आपण तिथून जाऊ नाही शकलो कारण पाणी जास्त होतं. बघूया आपल्याला एक्झॅक्टली म्हणजे थोडं तरी बघायला मिळालं ना तिकडून पुढून तरी भरपूर आहे. चला तर मित्र फायनली आता आपण पोहोचलो आहोत. बघू शकता तिथून संपूर्ण अगदी अशी खालची चिपळूण सिटी दिसते आपल्याला. आता थोडंसं इथून पुढे जाऊया, बघूया काय काय पाहायला मिळतंय. जबरदस्त व्ह्यू आहे, जबरदस्त. म्हणजे ठीक आहे, एक्झॅक्टली जो धबधबा आहे त्याचा उगम तुम्हाला म्हटलं तो इथे खाली आहे, जिथं आता आपण उभे होतो मगाशी, तिथूनच मी आता पुढे आलोय. आणि संपूर्ण आहे ना चिपळूण दिसतंय आणि तसंच भार्गवरामाचं मंदिर, श्री परशुरामांचं मंदिर देखील दिसतंय मित्रांनो तिथे वरती. सर्व काय गोष्टी जरा पुढे जातो आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर जरा तिथून अजून जरा पुढे चालत चालत आलो आणि तिथून आपल्याला थोडं तरी पाणी धबधब्याचं पाहायला मिळतंय. चला जितकं काय होईल तितका दाखवण्याचा मित्रांनो प्रयत्न करतोय. हे बघा इथून थोडंसं असं पाणी दिसतंय धबधब्याचं, तर एकदा दाखवतो तुम्हाला. तर हे बघा समोर आहे तो मित्रांनो आपला मुंबई गोवा महामार्ग, म्हणजे परशुराम घाट चालू झाला तो. आणि तिकडून हे बघा ह्या साईडून जे पाणी पडतंय ना खाली, हे बघा ते खालून जर तुम्ही आला असाल कधी सवतसडा धबधबा पाहायला तर तुम्हाला अजून एक छोटा धबधबा पाहायला मिळतो, त्याचंच हे पाणी आहे तिकडून. हे बघा, आणि जो मोठा धबधबा आहे तो आपण तिकडून बघितला मगाशी. ते बघा वाट वगैरे दिसते क्लिअर, ते बघा त्या वाटेने आपल्याला चालत यावं लागतं. तर असा काहीसा व्ह्यू संपूर्ण अगदी या कॅमेऱ्यामध्ये मी आता टिपतोय. खूप जबरदस्त आहे मित्रांनो, धुकं वगैरे पसरलं आहे समोर पाहू शकताय. बघा पाऊस आहे ना त्यामुळे सर्वत्र धुकं पसरलं आहे, पण जबरदस्त वाटलं. संपूर्ण आपली ही चिपळूण सिटी आहे मित्रांनो. हा आहे आपला परशुराम घाट, तुम्ही आता बघता आहातच. समोर आहे परशुरामांचं मंदिर, म्हणजे आपण गाडी वगैरे सर्व तिकडे पार्क केले आणि तिकडून असं आपण चालत चालत इथे आलेलो आहोत. आणि हा आहे आपला सवतसडा धबधब्याचा खालचा पार्ट आणि उगम पॉईंट. तुम्हाला आता मी इथून स्पष्ट दिसतोय थोडं तरी पाणी, तर ते मी तुम्हाला आता दाखवतो. हे जे पाणी पडतंय ना ते आहे सवतसडा धबधब्याचं पाणी. मस्त पॉईंट मिळाला पाहायला, थोडं का होईना पाहायला मिळालं. आणि बघा तिकडून ते छोटे छोटे धबधबे वाहत आहेत ना, जे आपल्याला खालून दिसतात, ते तुम्हाला मी आता वरून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि हा आपला जो मध्ये आहे ना पात्र पाण्याचं, तो आहे आपला सवतसडा धबधबा. जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो, मस्त अगदी. हे बघा पाहू शकता तुम्ही. आणि आता आपले मित्रमंडळी देखील इथे आपल्यासोबत आहेत वरती. हे बघा पाहू शकता, जबरदस्त मस्त वाटलं. तर मित्र आता आपण सवतसडा धबधब्याचा जो उगम पॉईंट आहे ना तो बघण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला देखील दाखवला. तर आता इथून आपण पुढे जाणार आहोत दीपमाळ या ठिकाणी. तर त्या प्लेसबद्दल काय काय गोष्टी आहेत ना ते आपण जाणून घेऊ पुढे गेल्यावरच. तर आता इथून किती चालायचं अजून आपल्याला? अर्धा तास, अर्धा तास मित्रांनो अजून आपल्याला चालायचे आणि पाठीमागे बघू शकता संपूर्ण हे आपलं चिपळूण दिसते. जबरदस्त असा मित्रांनो व्ह्यू पॉईंट या ठिकाणी मला पाहायला मिळाला. तर चला आता इथून आपण पुढे जाऊया दीपमाळ या ठिकाणी.
आता आपण मस्त अगदी असं उंच माळावर आलेलो आहोत. दीपमाळ या ठिकाणी आता चालायला सुरुवात केली आपण आणि जबरदस्त आहे मित्रांनो. परशुराम घाटातली आडवाटेची भटकंती आज आपण करतोय आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ना नवीन नवीन, त्या आज आपण पाहतोय. खूप छान वाटलं, कारण कसं आहे ना, आपण या ठिकाणी राहतोय आणि इथल्या गोष्टी आपल्याला माहिती करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण कसं आहे ना, आता तुम्ही पावसामध्ये बघत असाल की बरेचसे जे व्हायरल स्पॉट आहेत ते जास्त करून आपल्याला पाहायला मिळतात, पण ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्या देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे आणि तेच आपण पाहण्याचा आज प्रयत्न करतोय. जबरदस्त. हा तर मित्र, आपली आता सर्व जी गँग आहे ना ते आता पुन्हा एकदा आपल्याला जॉईन झालेली आहे, कारण मगाच्या स्पॉटला अर्धे जण नव्हते आले, अर्धे वरतीच थांबलेले. तर आता सर्व पुन्हा एकदा एकत्र आलेत. हे बघा, जबरदस्त. हे माझ्या मस्ती आहे ना मित्रांनो, ती तुम्हाला फक्त असे कोकणामध्येच अनुभवायला मिळेल. तर मित्र, आता आपण बरोबर त्या दीपमाळीच्या खाली आहोत, म्हणजे अजून 15 ते 20 मिनटं लागतील, मग आपण डायरेक्टली वरती जाऊ. आणि कसं आहे ना, आता इथे थोडा पाऊस देखील चालू झाला आहे आणि संपूर्ण अशी हिरवळ पसरली, तुम्ही बघू शकता माझ्या चारी साईडला. आणि कसं आहे ना, थोडे थोडे असे पाण्याचे डबके चालू झालेत. तर आता इथे मुलं आहेत ना, मजा मस्ती करतायत. थोड्याच वेळामध्ये तुम्ही बघाल पुढच्या फुटेजमध्ये. जबरदस्त वाटतं मित्रांनो. कसं आहे ना, थोडी तब्येत डाऊन असल्या कारणाने मला ही मजा मस्ती करता येत नाही आहे, नाहीतर मी देखील आता रेनकोट वगैरे काढून ही मजा मस्ती केली असती. पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. आणि आता क्लायमेट देखील मित्रांनो बरंचसं क्लिअर होतं आहे. हे बघा, समोर बघू शकता, ढग अगदी असे काळे काळे दाटून आलेत, पण समोर बघाल ना तर बऱ्यापैकी म्हणजे क्लायमेट क्लिअर झालं आहे. सर्व अशी चिपळूणची जी घरं आहेत ना ते आता मला स्पष्ट दिसत आहेत. आणि हे बघा, बघू शकता, आपले अर्धे मित्रमंडळ आता इथूनच वरती गेलेत, आपल्याला आता इथूनच वर जायचं आहे. तर खूप जबरदस्त वाटतं मित्रांनो, खूप दिवसांनी मी बाहेर पडलो आहे ट्रेकिंगसाठी म्हणू नका. तर असंच आपली ही जी भटकंती आहे ना परशुराम घाटाची, ती करण्यासाठी तर खूप छान वाटलं. आता चला, आपला हा दुसरा स्पॉट असणार आहे परशुराम घाटातला, तो म्हणजे कुठला, तर ही दीपमाळ. एक मिनिट, एक मिनिट. तर मित्र, आता परत आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे. बघू शकता, संपूर्णतः हा चढण आहे. हे बघा, बघताय ना, आता अशी चढण चढून मग आपण वरती पोहोचू दीपमाळ या ठिकाणी. आणि क्लायमेट आता बऱ्यापैकी परत एकदा व्यवस्थित झालं आहे. पाऊस वगैरे थांबला आहे, जरा थोडा पाऊस थांबला तर बरं होईल, कारण धुकं पसरलं ना तर मग काय आजूबाजूचा परिसर दाखवता येत नाही, त्यामुळे थोडा वेळ जरा थांबला तर बरं होईल.
तर मित्र तुम्ही आता पाठीमागे बघू शकता, आपण आता आलेलो आहोत बरोबर दीपमाळ या ठिकाणी. आणि हा असा संपूर्ण असा ट्रेक चालत चालत आपण आता येऊन पोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, माझ्यासोबत ओमकार आहे, जो सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं. बाकीची अर्धी मंडळी आता पुढे गेलेली आहेत. आणि एक क्लायमेट बघत होतो, क्लिअर होण्याचं वाट बघत होतो, कारण संपूर्ण चिपळूण देखील इथून दिसतंय, पण क्लायमेट काय क्लिअर व्हायचं नाव घेत नाही आणि आपल्याला पण आता उशीर होतोय. त्यामुळे म्हटलं इथली जी काय इन्फॉर्मेशन आहे ना मित्रांनो, ती मी तुम्हाला आता सांगतो. तर आपल्यासोबत आता आहे ओंकार. तर ओंकार, काय सांगशील या दीपमाळेबद्दल, काय सांगशील?
नमस्कार मित्रांनो, ही आपली दीपमाळ आहे. त्रिपुरा पौर्णिमेला जेव्हा इथं दिवा लावला जातो त्या टायमाला याचा उजेड पूर्वीच्या काळी परशुराम देवस्थानच्या चरणाशी जायचा. परशुराम मंदिराचं जे परशुराम देवस्थान आहे, जे तिथं जे मंदिर आहे तिथल्या त्या परशुराम मंदिराच्या मूर्तीच्या चरणाशी याचा उजेड जायचा. तर तुम्ही इकडे देवस्थान बघू.
ते मित्रांनो लांबवर आहे ना पांढऱ्या कलरचं दिसतं ना मित्रांनो, ते आहे आपलं परशुरामाचं मंदिर. आता गोप्रो किती कॅप्चर करतोय ते मला कळत नाही आहे, कारण ढग संपूर्ण असे काळे काळे झालेत, त्यामुळे कदाचित समोरचा व्ह्यू हा दिसत नसेल, पण ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट, ह्याची जी वात आहे ती धोतर वापरला जातो ना, वात म्हणून असतो ते धोतर वापरला जातो ना.
हा हो, धोतर वापरला जातो. आणि ते जवळजवळ बघू शकता
हां,
पूर्वीचं काय केलेलं बांधकाम आहे
तर मित्र तुम्ही बघू शकता ही दीपमाळ आहे. आणि कसं आहे ना, इथं वात म्हणून आपलं जे धोतर असतं ना ते वापरलं जातं. आणि ह्याचा उजेड अक्षरशः म्हणजे आता आम्ही खाली राहतो कोस्टवाडीमध्ये, तर तिथून देखील म्हणजे माझ्या घराच्या तिथून देखील हा जो उजेड आहे ना मित्रांनो पंथीचा या, तो आम्हाला दिसायचा आणि अजून देखील दिसतो. तर ही एक मित्रांनो वेगळी अशी खासियत ह्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. तर कधी तुम्ही परशुराम या ठिकाणी आलात तर नक्कीच मित्रांनो गावातलं कोणतरी जर तुम्ही व्यक्ती घेतलात ना तर तुम्ही इथे येऊ शकता आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या नक्की पाहू शकता. तर चला आता इथून पुढे कुठे पुन्हा एकदा आपल्या इथे, ठीक आहे, तिथे पोहण्याचं कुंड देखील आहे का ना, ठीक आहे.
आपल्या घरी. हां हां आहे.
तर मित्रांनो मी एक इंस्टाग्रामवर रील्स देखील टाकलेली की कसं आहे ना, जे पाण्याचे झरे असतात त्या पाण्याच्या झऱ्यांनी एक मोठा असा स्विमिंग पूल म्हणू शकतो आपण, तो असा तयार झालेला आहे आणि तिथे बरीचशी मुलं पोहण्यासाठी येत असतात. तर तो देखील स्पॉट म्हणजे स्पॉट क्रमांक 3 तो आता आपण बघूया. तर आत्ताच आपण दीपमाळ्याच्या इथून आता पुढे चाललो आहोत मित्रांनो, म्हणजे ज्या ठिकाणून आपण आलो होतो म्हणजे पायरवाडी इथून आता आपण सुरुवात केलेली हा जो संपूर्ण ट्रेक करण्यासाठी, तर आता पुन्हा आपण तिकडे चाललेलो आहोत. म्हणजे आजच्या दिवसातला आपला तिसरा स्पॉट जो की मी तुम्हाला बोललो म्हणजे नैसर्गिकरित्या तयार झालेला तो एक डोहा आहे पाण्याचा, तो आता आपण पाहूया तिथे जाऊन. क्लायमेटने कसं चेंज घेतलं बघा, संपूर्ण अगदी आता धुकं पसरलं आहे सर्वत्र. थोडीशी एक सर होऊन गेली पण आता संपूर्ण अगदी असं धुकं पसरलं आहे. समोरचं देखील एवढं आता काही क्लिअर दिसत नाही आहे, पण पाहायला मस्त वाटते. आणि ह्या सर्व ज्या गोष्टी असतात ना त्या पाहण्यासाठी मित्रांनो मी नेहमी फिरत असतो सह्याद्रीमध्ये वगैरे. जबरदस्त क्लायमेट झालं आहे मस्त, तुम्हाला देखील एकदा दाखवतो मी. आणि आता कसं नाही, थोड्या वेळापूर्वी मला एक ससा देखील दिसला, पण कॅमेरा गाडीवर निघून गेला, त्यामुळे बरेचशा प्रकारचे प्राणी देखील ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. खूप भारी वाटलं.
हे बघा संपूर्ण अगदी असं धुकं पसरलं आहे आता, पांढरं पांढरं अगदी, म्हणजे समोरचं काही दिसत देखील नाही आहे. आणि आपले सहकारी आहेत, अर्धे सहकारी पुढे गेलेत. मस्त क्लायमेट झालं आहे. तर मित्रांनो चालता चालता आता आम्ही पुन्हा एकदा एका ओढ्याजवळ येऊन पोहोचलो आहोत. बघू शकता पाऊस असल्याने ना मित्रांनो जिकडे तिकडे आता पाण्याचा फ्लो जास्तच आहे ओढ्याला. आता हा क्रॉस करून आपल्याला तिकडे जायचं आहे, पण मगाची इतका फ्लो नाही आहे, आपण आरामात जाऊ शकतो. तर आता सुरुवातीला तन्मय जातोय, त्याचा मित्र देखील आता पुढे गेला आहे. मग आपण हळूहळू करत जाऊया. आपले अजून मेंबर देखील दोन आहेत पाठीमागे. तर आता चला हा क्रॉस करूया. पाणी वगैरे वाढलं ना तर रिस्कीच आहे ना म्हटलं तसं. आता डेलीचे फिरणारे आहे म्हणून काय एवढं वाटत नाही, पण कधीतरी जो कोण फिरेल ते रिस्कीच आहे, कारण पाण्याचा फ्लो तसा आहे फास्ट बघितला आता. तर मित्र आता पुन्हा एकदा आपण पायरोडीमध्ये येऊन पोचलेलो आहोत. मग आपला आजचा जो तिसरा स्पॉट आहे तो डोह पाण्याचा. हे बघा जाताना आपण इथून गेलो होतो, तुम्हाला दाखवलं होतं ना व्हिडिओ, तिकडून जाऊन मग तसं गेलो आणि आता संपूर्ण असा राऊंड मारून आपण आता पुन्हा एकदा ह्या वाटेने निघालेलो आहोत घरी. तर आता आपण पायरोडीमध्ये येऊन पोचलेलो आहोत मित्रांनो. फायनली बघू शकता संपूर्ण अगदी इथे शेती वगैरे केलेली आहे, मस्त अगदी वातावरण झालंय, जबरदस्त वाटतंय. आणि आज पाऊस कंटिन्यू पडतोय. हे बघा अर्धी आमची गँग तिकडे समोर दिसते ना, ते बघा चालतायत. चला आता या शेतीच्या बांधावरून आपल्याला जावं लागणार आहे कडेकडेने, मग आपण त्या स्पॉटजवळ पोहोचू. तर मित्रांनो हा जो स्पॉट आहे ना तो मी मागच्या वर्षी देखील दाखवला होता, पण म्हटलं ह्या वर्षी जरा डिटेलमध्ये आपण व्हिडिओ करतोच आहोत तर परत एकदा दाखवूया. त्यासाठी खूप मस्त असा स्पॉट आहे आणि नैसर्गिकरित्या तयार झालेला हा मित्रांनो पाण्याचा डोहा आहे, ज्या ठिकाणी बरीचशी मुलं गावातले म्हणून नका तसंच बाहेरची देखील पोहण्यासाठी येत असतात. तर म्हटलं आता आपण देखील आलोय तर तिथे जाऊया आणि पोहण्याचा आनंद घेऊया. आपल्यासोबत आज बरीच मंडळी देखील असणार आहेत. तर बघू आजचा हा आपला दिवसातला तिसरा स्पॉट आहे मित्रांनो जो आपण आज करतोय. तर खूप मजा मस्ती येणार आहे. आता थोड्याच वेळामध्ये आपण पोहोचून जाऊ. चला, खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन, कारण बघू शकता मित्रांनो खूप जास्त प्रमाणामध्ये शेती पायरवाडी या ठिकाणी मला पाहायला मिळाली आहे. कारण आतापर्यंत मी जिकडे राहतो खाली पेड्यामध्ये तिकडे एवढे असं कोण शेती करत नाही, पण इकडे बघा ना संपूर्ण अगदी लांबच लांब पसरलेली ही संपूर्ण अशी शेती आहे. खूप जबरदस्त वाटते, अगदी असं हिरवळ वातावरण झालेलं आहे मित्र आणि खूप भारी वाटतं. आणि कोकणातल्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या अनुभवाच्या असतील ना मित्र तर तुम्हाला पावसात कोकणात यावं लागेल. लय भारी वाटतंय, मस्त.
फक्त काय आहे ना, असं चालताना जरा थोडी काळजी घ्यावी लागते, कारण त्यांनी सर्व इकडे लावणी केलेली आहे, तर मग थोडंसं साईड साईडने जावं लागतं, कारण खूप मेहनत घेतलेली आहे मित्र हो. उगाच आपल्यामुळे किंवा कधी कोणी जर येत असेल तर ती एक जरा दक्षता घ्या, असं शेतातून वगैरे चालू नका. खूप जास्त मेहनत असते मित्र हो शेती करण्यासाठी, कारण तुम्ही बघत असाल हा एवढा असा पाऊस पडतोय, ह्या पावसातून बरेचसे जे आपले बांधव असतात ते शेती करत असतात. आणि खरोखर शेतकऱ्यांना मित्रांनो हॅट्सऑफ आहे, कारण ते आहेत म्हणून तर आपण आहोत. जगाचा पोशिंदा जर कोण असेल तर तो शेतकरी आहे मित्र. बाप रे, काय पाणी आहे बघा मित्रांनो. तुम्हाला म्हटलं ना, आज पाऊसच तसा होतोय सकाळपासून, लेवल जास्त आहे पाण्याची. मित्र आपण आता त्या स्पॉटजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. तुम्हाला मी जो मगाशी म्हटलेलं ना की नैसर्गिकरित्या तयार झालेला मित्रांनो हा डोहा आहे. म्हणजे कसं आहे ना, पाण्याचे झरे आहेत आणि त्या झऱ्यां थ्रू पाणी येऊन हा जो डोहा आहे ना मित्रांनो ते इथे तयार झाला आहे. जवळजवळ 20-25 फूट खोल असा हा मित्रांनो डोहा आहे. कसं आहे ना, जर इथे येत आहे तर तुम्हाला पोहणी असली पाहिजे मेन म्हणजे, कारण कसं आहे ना जागेवरच खोल आहे, काय वाहतं वगैरे असं कोणतं पाणी नाही आहे. सो पोहणी असणं खूप जास्त गरजेचं आहे. तर चला मित्र, तुम्हाला बाकी ज्या काय गोष्टी आहेत ना त्या दाखवतो. बघू शकता जबरदस्त असं मित्रांनो नेचर झालंय आणि ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेला हा पाण्याचा डोह, वा हे कोकण आहे मित्र, जबरदस्त. हा मार चल उडी मार. तर बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे मजा मस्ती झालेली आहे ती, आणि पाणी पण भरपूर खोल आहे. बघू शकता तुम्ही, पाणी एकदम असं क्लिअर आहे, घाणेरडं वगैरे असं कोणता विषय नाही आहे, त्यामुळे खूप जास्त खोल असा हा डोहा आहे. जर जवळचं कुठे असाल तर तुम्ही नक्की मित्रांनो इथे पोहण्याचा आनंद घेण्यासाठी येऊ शकता. मस्त प्लेस आहे.
तर मित्र, तुम्ही बघितलं असेलच की आजच्या या व्हिडिओमध्ये आपण परशुराम घाटाची सफर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपण सवतसडा धबधब्याचा उगम दाखवण्याचा प्रयत्न केला, तसंच आपण आपली जी दीपमाळ होती ती देखील दाखवली. आणि आता आपला हा आजचा तिसरा स्पॉट जो की नैसर्गिकरित्या तयार झालेला पाण्याचा डोह. तर अशा प्रकारचे जे काही स्पॉट होते ना मित्रांनो, ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत तुम्हाला ही आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला ना सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.